आपण पाहताय AB nine Marathi, आवाज मराठी माणसांचा. विश्वास पाटील यांनी घरच्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून राजकारणात कर्तृत्वाचा ठसा उमटवला. या वयातील त्यांचा उत्साह तरुणांना लाजवणार आहे. नव्या पिढीनं त्यांच्या कामाचं अनुकरण करावे असं गौरव उद्गार माजी केंद्रीय मंत्री तथा माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केलंय. गोकुळचे माजी अध्यक्ष व ज्येष्ठ संचालक विश्वास नारायण पाटील यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त शिरोली दुमाला, तालुका करवीर इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी खासदार शाहू छत्रपती उपस्थित होते. लोकांना न्याय देताना आबाजींनी सहकारी संस्था जोपासण्याचं काम जे केलंय ते कोल्हापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी आदर्शवत आहे, असं गौरवोद्गार जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलंय. गोकुळच्या दूधवाढीचं श्रेय आबाजींनी सुरू केलेल्या वासरू संगोपन योजनेस जाते असं मत गोकुळ दूध संघाचे संघाचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी केलंय. आबाजींनी सहकार्यातील केलेले कार्य नव्या पिढीला प्रेरणादायी आहे असे उद्गार आमदार सतेज पाटील यांनी यावेळी केले. आबाजींच्याकडे पाहिल्यावर ते पंच्याहत्तर वर्षाचे वाटत नाहीत. त्यांचं गोकुळमधील कार्य मोठं आहे असं उद्गार शै वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलंय. आबाजी हे अजातशत्रू नेतृत्व आहेत. त्यांचं मार्गदर्शन सर्वांना हवंय. त्यांनी वयाची पंच्याहत्तर नव्हे तर शंभर वर्ष पूर्ण करावीत असं मत आमदार चंद्रदीप नरके यांनी व्यक्त केले. यावेळी विश्वास नारायण पाटील यांचा जीवनपट उलगडणारा अमृत विश्व या गौरव ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमास खासदार विशाल पाटील, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार सुजित मिणचेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल पाटील, ए वाय पाटील आदी कार्यकर्ते व गोकुळचे संचालक, सभासद तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.